श्री गणेशाय नमः. एकादशी व्रतकथा. पुत्रदा एकादशी, पौष शुक्ल पक्ष. हजारो वर्षांपूर्वी महिष्मती नगरात महिजित नावाचा राजा राज्य करीत होता. तो धर्मवीर, दानवीर तसाच शूर आणि कर्तव्यदक्ष होता. प्रजाहित करता राजा असल्यामुळे प्रजाही राजावर फार प्रेम करत असे. सर्व सुख राजाच्या पायाशी लोळण घेत होते. राजाला फक्त एकच दुःख, त्यांच्या पोटी संतान नव्हते. संतानप्राप्तीसाठी राजाने होम, हवन, ब्राह्मण भोजन तसाच अतोनात दानधर्म केले, पण संतानप्राप्ती त्यास झाली नाही. एके दिवशी राजा शिकारीसाठी जंगलात गेला असता त्याची व लोमश ऋषींची भेट झाली. राजाने आपले दुःख लोमश ऋषींना सांगितले. लोमश ऋषींना राजाचा पूर्वजन्म आठवला. नंतर ऋषी राजास म्हणाले, राजन, पूर्वजन्माच्या पुण्यकर्मानुसार तू राजा झालास, पण पूर्वजन्मी तुझ्या हातून एक फार मोठी चूक झाली. ती चूक अशी होती. एक नुकतीच व्यायलेली गाय जलाशयावर पाणी पिण्यास आली होती. त्या गायीस तू पाणी पिऊ दिले नाही. गायीस मारून हुसकावून लावलेस. माराच्या धाकामुळे गाय वासरू सोडून निघून गेली. त्या गायीची आणि वासराची परत भेट झालीच नाही. केवळ याच कारणाने तुला या जन्मी संतान नाही. जर तू श्रावण शुक्ल पक्षातील आणि पौष शुक्ल पक्षातील एकादशी हे व्रत करशील तर तुला जरूर पुत्रप्राप्ती होईल. लोमश ऋषींच्या सांगण्याप्रमाणे राजाने पौष शुक्ल एकादशी हे व्रत केले. थोड्याच दिवसात त्याला पुत्रप्राप्ती झाली. हे व्रत पती पत्नींनी दोघांनी मिळून करावयाचे आहे. द्वादशीस पुत्रवती सवाष्णीस भोजन देऊन तिची खणा नारळाने ओटी भरावयाची आहे. द्वादशीस ब्राह्मणास भोजन व दक्षिणा द्यावी.
पुत्रप्राप्तीसाठी आणखी एक शाबरी तोडगा. पौष शुक्ल एकादशीपासून 11 दिवस गाईला गूळडाळ अथवा गुळपीठ खाण्यास द्यावे. एकादशी हे व्रत नियमपूर्वक पाळावे. या एकादशीस भगवान विष्णूंचे नामस्मरण करावे. ऐसा पुत्र देगा देवा, जग म्हणेल त्याला वावा. कन्या ऐसी तरी देई, जैसी मीरा मुक्ताबाई. ऐसा भक्त राजगुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. इतुके न देवे तुझ्याने, माझे करी निसंतान. दोही माझी एक लेखा, बोले केशवदास चोखा, बोले केशवदास चोखा. विठ्ठल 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 विठ्ठल. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.